31 वर्षीय महिला डॉक्टरांचा मृतदेह शुक्रवारी 9 ऑगस्टला कोलकाता आरजेकर राज्य सरकारी रुग्णालयात आढळला. रक्ताच्या थारोळ्यात पडलेला हा अर्धनग्न मृतदेह पाहून लगेचच पोलिसांना बोलावण्यात आले. एकीकडे पोलिसांनी आरोपीचा शोध सुरू केला आणि दुसरीकडे सखोल चौकशीची मागणी करत डॉक्टरांनी संप पुकारला. केवळ कोलकाताच नव्हे तर देशभरात विविध स्तरावर या घटनेचा तीव्र निषेध होत असताना पोलिसांनी या घटनेतील आरोपीला अटक केली. एका एअरबड्सच्या तुकड्यामुळे पोलिसांनी या गुन्ह्याचा सुगावा लावला. या घटनेचा निषेध करण्यासाठी तिवसा तालुक्यातील डॉक्टर संघटनेने पोलीस स्टेशन तिवसा तथा तालुक्यातील आरोग्य अधिकारी यांना निवेदन देऊन निषेध व्यक्त केला. गुन्ह्यातील पीडित महिला डॉक्टरांच्या परिवारास न्याय मिळवून देण्यासाठी या संपाचा समर्थन देण्याची विनंती करून डॉक्टरांनी सुरक्षिततेसाठी योग्य ती यंत्रणा उभी करून कायद्यात बदल करण्याचा आग्रह केंद्र शासनाकडे करण्यात आला. जनसमर्थन न्यूज, तिवसा.
मी डॉक्टर वाईंदेशकर, तिवसा असोसिएशन तिवसा आणि माझे सर्व सहकारी मित्र 9 तारखेला कोलकाता येथील आरजीकर हॉस्पिटलमध्ये PG internee करत असलेली विद्यार्थिनी म्हणजेच डॉक्टर मौमिता देबनाथ या डॉक्टरींसोबत जे अमानुष छळ, अमानुष बलात्कार आणि तिची अमानुषपणे हत्या करण्यात आलेली आहे, त्याच्या निषेधार्थ आजच आम्ही पोलीस स्टेशन तिवसा आणि TM office Tiwasa येथे निवेदन देण्यात आलेले आहे. त्यानिमित्ताने उद्या आम्ही आमच्या सर्वांचे क्लिनिक बंद ठेवून या गोष्टीचा जाहीर निषेध करतो. तसेच सरकार आणि पोलीस प्रशासनाला आम्ही कळकळीची विनंती करतो की या अमानुषपणे अत्याचार करणाऱ्या नराधमांना तातडीने लवकरात लवकर जेरबंद करून कडकच्या कडक कारवाई करण्यात यावी. मी तर म्हणतो त्यांना फाशीच देण्यात यावी, जेणेकरून असा प्रकार पुढे कधी घडणार नाही. करिता आमच्याकडनं याचा जाहीर निषेध.
येथे आरजीकर कॉलेजला जी मौमिता देबनाथ या ट्रेनी विद्यार्थिनीसोबत, डॉक्टरींसोबत जे काही अमानुष एक अत्याचार करण्यात आला आणि तिची हत्या करण्यात आली, त्याचा आम्ही तिवसा तालुका डॉक्टर असोसिएशन तर्फे तीव्र निषेध करतो आणि त्यानिमित्ताने आम्ही उद्या सर्व डॉक्टर्स उद्या आम्ही आमचे OPD बंद ठेवतो आणि निषेध करतो.